नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे शेतामध्ये. तर आता आज तुरीचं कुटार आणणं आहे आपल्याला घरी. तर ते मित्राचं कुटार आहे, पण ते मी चाललो ट्रॅक्टर घेऊन. तर चला आता आपण जाऊया शेतामध्ये. तर आजच्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करूया. तर चला. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आता, मी आणि मित्र. तर मित्रांनो, त्याचे काल तूर काढलेली होती, तर ते आज कुटार आणण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर मित्रांनो, आमच्या शेताकडच्या रस्त्याचं काम चालू आहे. नवीन डांबर रोड होणार आहे तो. तर पाहू शकता, इथं पूल खचला होता थोडासा, तर या पुलाचं पण थोडंसं काम चालू आहे. हे बघू शकता, इथं पूल खचला होता, ह्यो इथं माती टाकून सरळ केलेला आहे पूल. तर मित्रांनो, आमच्या शेताकडे हे रस्ता चालू आहे, डांबर रोड नवीन होणार आहे आता ह्यो. तर पहा. तर मित्रांनो, धरण पहा आमचं. दिसतंय तुम्हाला, पहा एकदा. पहा मित्रांनो, लोक चाललेले आहेत शेतामध्ये बकऱ्या वगैरे, ढोरं वगैरे चारायला. तर मित्रांनो, नेमकं आता पोचलेलो आहे, पाहू शकता. भाऊ आता टालीमध्ये चढलेला आहे आणि एकदा मापगीप सगळं घेऊन, डाले वगैरे सगळं हत्यार घेऊन टाकत आहे तो एकदा. आणि ही कुटार नेणे आता आम्हाला घरी. एवढा गंज आहे, पाहू शकता. देखो, चला आता आपण जाऊ, सावलीमध्ये बसू मस्त, तर बोरं वगैरे खाऊ. तर चलो. तर पहा मित्रांनो, अर्धी टाली भरलेली आता. आपले पंकज गुरुजी कुटार दाबा लागले. गुरुजी, ओ गुरुजी. पहा मित्रांनो, लाजा लागला तो, काही विषय नाही. थोडंसं राहिलं आता कुटार भरणं. एवढा छोटासा गंज राहिला मित्रांनो, आता थोडासा राहिला 15-20 मिनिटाचा. तर पहा, टाली आता खूप वरती गेलेली आहे, भरणं चालू आहे मस्त. आणि गुंडा पहा आपला थकला बिचारा.
तर मित्रांनो, आता पूर्ण टाली झालेली आहे आमची भरून. आणि पहा, चला आता आपण जाऊया घरी. झाली मित्रांनो टाली पूर्ण भरून. तर चाललो मित्रांनो आम्ही आता घरी.
तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.